सर्वांना नमस्कार. दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवार अंतर्गत आज माझा इयत्ता चौथीचा वर्ग एक नवीन उपक्रम सादर करीत आहे. तर सर्वांचे या उपक्रमामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवार अंतर्गत आज माझा इयत्ता चौथीचा वर्ग छोटे छोटे फिंगर पपेट बनवणार आहे आणि त्या फिंगर पपेट स्वतः बनवल्यानंतर गोष्ट एक छान सांगणार आहे. तिचं सादरीकरण सुद्धा विद्यार्थीच करणार आहे.
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले.
आमच्या गटाने ससा व कासवाची शर्यत हे कथा सादर करणार आहे. एक मोठे जंगल होते. त्या जंगलामध्ये एक कासव आणि एक ससा राहत होते. त्या दोघांची खूप छान मैत्री होते. ते दोघं कायम एकामेकासोबत राहायचे. एके दिवशी ससा कासवाला म्हणाला, चल ना रे, त्या आंब्याच्या झाडापर्यंत आपण उद्या शर्यत लावूया का? कासव म्हणाला, हो लावूया ना, चल. ते दुसऱ्या दिवशी तिथं आले. ते म्हणाले, ते बघ तिथे आंब्याचं झाड आहे, आपण आता तिथेपर्यंत शर्यत लावूया. आणि ते दोघं शर्यतीला निघाले. ससा टुनटुन उड्या मारत निघाला. कासव पाठून हळूहळू जात होता. सशाला वाटेत मुळा आणि गाजराची शेती दिसली. खूप भूक लागली होती. तो मुळा आणि गाजर खाऊ लागला. त्यांनी पोट भरून मुळा आणि गाजर खाल्ले आले आणि तो तिथे झोपला. तिथे कासवाला त्यांनी पाहिलं, अरे ससा तर गाढ झोपलेला आहे, आपण हळूच जाऊया. मुळ्याची आणि गाजराची शेती लागली.
पण कासवाने ते खाल्ले नाही आणि तो पुढे जाऊ लागला हळूहळू. अशा प्रकारे कासव हळूहळू आंब्याच्या झाडापर्यंत पोचला आणि शर्यत जिंकला आणि पुढे येऊ लागला. त्यांनी पाहिलं तर काय, आंब्याच्या झाडापर्यंत पहिलाच कासव येऊन थांबला आहे आणि कासव शर्यत जिंकला. वरून आम्ही असं सांगू की आपण कधी आळस करू नये. अशी होती आमची गोष्ट ससा आणि कासवाची. तुम्ही असे पपेट बनवा आणि आनंदाने म्हणा, तुम्हालाही खूप आनंद होईल. नमस्कार, आमचा गट हुशार कावळा ही गोष्ट सांगणार आहे. एक मोठे जंगल होते. त्या जंगलामध्ये झाडे होते. त्या झाडांमध्ये कावळा राहायचा. एकदा काय झालं, त्या कावळ्याला खूप तहान लागली. त्याने इकडे तिकडे पाणी शोधले, पण त्याला कुठेच पाणी भेटले नाही. त्याने त्याला एक मडके दिसले, पण त्या मडक्यामध्ये पाहिले तर ते खूप पाणी खाली होते. त्याची चोच काही त्या पाण्यामध्ये जातच नव्हती. कावळ्याला खूप तहान लागली होती. त्याला एक युक्ती सुचली. त्याने खाली पडलेले खडे उचलले आणि ते हळूहळू मडक्यामध्ये टाकले. ते पाणी हळूहळू वर येऊ लागले. मग त्याने ते पाणी पिले. त्याने पाणी प्यायले आणि त्याची तहान गेली आणि तो आनंदाने उडून गेला. अशा प्रकारे या कावळ्याने स्वतःची तहान भागवली. असा होता हा हुशार कावळा.
बघा, आम्ही किती छान पपेट बनवले. तुम्हीही बनवा आणि याचा आनंद घ्या.
नमस्कार, आमचा गट टोपीवाला आणि माकड याची गोष्ट सांगणार आहे. मोठे जंगल होते. त्या जंगलात अनेक झाडे होती. टोपीवाला त्याच्या टोप्या घेऊन वेगवेगळ्या गावी जायचा. एक दिवशी तो दुसऱ्या गावी चाललेला. तो खूप थकला होता. त्याला एक झाड दिसलं. तो त्याची पेटी ठेवून त्या झाडाखाली झोपला. त्या झाडावर खूप सारे माकडे होती. ती माकडे झाडावरून खाली आली आणि पेटीत रंगीत रंगीत टोप्या होत्या. त्यांनी त्या टोप्या उचलल्या आणि त्या वर गेले. ती टोपी झाडावर घेऊन गेली आणि त्यांनी ती टोपी घातली. टोपीवाला उठला आणि बघतोय तर काय, माझ्या टोप्या तर गायब झाल्या. आणि मग त्याने वर पाहिले तर माकडांनी त्यांची टोपी घातल्या होत्या. मग तो विचार करू लागला, आपल्या टोप्या घ्यायच्या कशा. त्याला एक युक्ती सुचली. अनेक प्रयत्न केले पण माकडाने काय टोपे दिलीच नव्हती. तर त्याने माकडांवर दगडं फेकली, पण माकडांनी झाडावरची कैरी त्याच्या अंगावर फेकली. त्याने एक युक्ती केली. टोपीवाल्याने स्वतःची टोपी खाली टाकली आणि माकडांनीही त्यांची टोपी खाली टाकली आणि टोपीवाल्याने पटापट त्या टोप्या उचलल्या आणि तो आनंदाने गेला.
प्रकारे आम्ही हे पपेट बनवले. तुम्हीही पपेट बनवा आणि गोष्टीचे आनंद घ्या.
आज माझ्या मुलांनी हे दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवार अंतर्गत हे छोटे छोटे फिंगर पपेट बनवलेले आहेत. म्हणजेच या उपक्रमातून काय झालं तर विद्यार्थ्यांना नवनिर्मितीचा आनंद मिळाला, विद्यार्थ्यांच्या विचारांना चालना मिळाली. आपण सुद्धा अशी कलाकृती सुंदर तयार करू शकतो हा विद्यार्थ्यांना आत्मविश्वास मिळाला. विद्यार्थ्यांनी स्वतः गोष्ट सांगितली, तो सुद्धा विश्वास त्यांच्यामध्ये निर्माण झाला. आपल्याला नेहमी गोष्ट सांगितली जाते किंवा आपण टीव्हीवर गोष्ट पाहतोय, परंतु आज स्वतः साहित्य तयार करून स्वतः विद्यार्थ्यांनी गोष्ट सांगितली म्हणजे तो आनंद सुद्धा विद्यार्थ्यांना मिळाला. म्हणजे अशा प्रकारचे छोटे छोटे उपक्रम आपण जर आपल्या वर्गामध्ये तयार केले तर नक्कीच विद्यार्थ्यांना सुद्धा नवनिर्मितीचा आनंद मिळतो आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यामध्ये सुद्धा आपल्याला नक्कीच याची मदत होते. सर्वांनी खूप छान पपेट तयार केलेत, गोष्टीचं सादरीकरण सुद्धा अप्रतिम केलं, तर आपण स्वतःच टाळ्या वाजवून कौतुक करूया.